मनपा शाळा क्रमांक 202 बी आपले सहर्ष स्वागत करत आहे. महावाचन उत्सव या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेतील काही विद्यार्थी आपणासमोर त्यांनी वाचलेल्या पुस्तकांचे सादरीकरण करत आहेत.
मी वाचलेले पुस्तक. मला गोष्टींची पुस्तके वाचायला खूप आवडते. मला एक छानसे पुस्तक वाचायला मिळाले. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे भित्रा ससा. हे पुस्तक 60 रुपयांना आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक जंगलात एक ससा उभा आहे असे दिसत आहे. हे चित्र पाहूनच मी हे पुस्तक वाचायला घेतले. एक जंगल होते. त्या जंगलात एक ससा होता. तो एका झाडाखाली झोपला होता. त्याच्या डोक्यावर एक नारळ पडला. त्याला वाटलं की डोंगर पडतोय. तो पळायला लागला. नंतर तो माकडाजवळ पोहोचला. माकडं म्हणाले, काय झालं? ससा म्हणाला, डोंगर पडतोय. मग ससाच्या सोबत माकडं पण पळायला लागली. नंतर ते हत्तीजवळ पोहोचले. हत्ती म्हणाला, काय झालं, तुम्ही कशाला पळताय? ते म्हणाले की डोंगर पडतोय. असं म्हणत हत्ती.
पाहूनच मी हे पुस्तक वाचायला घेतले. दंडकारण्यात नंद नावाचे ऋषी होते. एके दिवशी त्यांना भेटायला खूप लांबून दोन माणसे आली. त्यांच्यापैकी एकाने ऋषींना विचारले, सर्वात श्रेष्ठ ज्ञान कोणतं? ज्ञानी कोणाला म्हणावं? आनंद आणि दुःख एक समान मानणे म्हणजेच ज्ञान. हा गुण.
आता तुला सोडणार नाही. तुम्ही एक माकडाला पळताना पाहिले का? आजचे ताजा वर्तमानपत्र.
मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे.
माकडाने.
गोष्टीचे नाव ससा आणि कासव. पुस्तकाची किंमत 25 रुपये आहे. एक जंगल होता. त्या जंगलामध्ये ससा आणि कासव राहत होते. ससा कासवाला म्हणाला, तू खूप हळू.
मला गोष्टींचे पुस्तक वाचायला खूप आवडतात. मला एक छानसे पुस्तक वाचायला मिळाले. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. पुस्तकाचं नाव आहे सशाने जांभळं खाल्ली. हे पुस्तक 50 रुपयांना आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक जांभळं खाताना ससा दिसत आहे. हे चित्र पाहूनच मी हे पुस्तक वाचायला घेतले. जांभळं पाहून सशाला ती खाण्याची इच्छा झाली. त्या.
लागलेले होते. तिकडं साप झाडावर बसला होता. त्यानंतर दोन माकड, एक माकड एका झाडावर उलट लटकलेला होता. आजूबाजूला माकड झाडावर झोका खेळत होते. एक माकड जमिनीवर बसला होता. एक माकड जमिनीवर लोटून गेला. त्याच्या समोर लोखंडाचा काहीतरी होता. तीन माकड खुशाने उड्या मारत होती. एक लांडगा जंगलात जात होता. चलत चलत मधीचा एक झाड पडलेला होता. मग तिकडं आईनी लांडगाला आला. मग दोघांची भांडण होती. लांडगाला तिकडून गेला. मग लांडगा.
चार मित्र मैत्रीण होते. त्यांचे नाव काव्या, सरिता, राजू आणि गिरी होते. एका दिवशी शाळेत जाताना गिरीच्या बॅगेतून पेन्सिल चोरी झाली. मग गिरी रडायला लागला. काव्या म्हणाली, अरे रडू नको, माझ्याकडे एक पेन्सिल आहे, ते तू घे. पेन्सिल घेतल्यानंतर पुढे चालता चालता गिरीला एक पाकीट दिसले. गिरीने ते पाकीट उचलले. तो म्हणाला, हे कोणाचे पाकीट आहे? पाकीट सरिता म्हणाली.
होता. एका माणसाने एका कबुतराला मला खायला दिली होती. त्या पण पाहिजे होते. त्या दिली नाही, पण विचार केले की आपण चोरी करू. तो स्वयंपाकघरात शिरला. एका शिजवलेले मासे पाहिले आणि तो गेला गेला. तेवढ्यात एक भांडं पडलं आणि त्या आवाजामुळे तो आणि त्या लोभी कावला मारलं आणि लोभी कावल्याला पूर्ण दिवस उपाशी राहिला. हे पुस्तक मला वाचायला खूप आवडले. हे पुस्तक तुम्हाला वाचायला भेटले तर हे पुस्तक नक्कीच वाचा. धन्यवाद.